जे वास्तुविशारदाची नेमणूक करणं, तर त्यासाठी या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये समितीनं वास्तुविशारदाकडून, आर्किटेक्टकडून किंवा मग प्रकल्प सल्लागाराकडून, प्रकल्प व्यवस्थापक सल्लागाराकडून इमारतीच्या पुनर्विकास कामाचा प्रकल्प अहवाल, त्याला फिजिबिलिटी रिपोर्ट म्हणतात, तर तो रिपोर्ट तयार करण्यासाठी दरपत्रक, त्यांचं कोटेशन मागून घ्यायचं आहे आणि विशेष सर्वसाधारण सभेमध्ये या आर्किटेक्टची म्हणा किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटची म्हणा नेमणूक करायची आहे. आम्ही अनेकदा अनुभव घेतो की सोसायट्या अशा प्रकारे फिजिबिलिटी रिपोर्ट असेल, प्रकल्प अहवाल असेल किंवा आर्किटेक्टची नेमणूक न करताच थेट बिल्डरची नेमणूक करून टाकतात. ही अत्यंत घातक आणि तुमचं नुकसान करणारी कार्यवाही आहे. तुम्ही जर प्रकल्प अहवालच काढला नाही तर तुमच्या प्रकल्पाचं एकूण पोटेन्शियल काय आहे, किती बांधकाम होऊ शकतं, किती बांधकाम तुम्हाला अधिक मिळू शकतं, म्हणजे अधिक फ्लॅट मिळू शकतो वगैरे, ह्या गोष्टी तुम्हाला कळणारच नाहीत. आणि मग बिल्डर देईल त्या मेहरबानीवरती तुम्हाला तुमचा प्रकल्प पुढे रेटून न्यावा लागेल. त्यामुळं तुमची समिती जर अशा प्रकारे फिजिबिलिटी रिपोर्ट न काढता पुढे जात असेल तर अशा पदाधिकाऱ्यांना पदावरून हाकलून द्या आणि जबाबदार पदाधिकारी त्या ठिकाणी निवडून यावेत, निवडून आणा. त्यानंतर पुनर्विकास प्रक्रिया करा. संस्थेच्या अंतर्गत कामामुळे झालेला विलंब चांगला, मात्र बिल्डरने जर चुकीचा निर्णय बिल्डरचा झाला तर त्याच्यामुळे होणारं नुकसान प्रचंड होऊ शकतं. तर ही जी विशेष सर्वसाधारण सभा बोलवायची आहे पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये, तर आधी प्रस्ताव 1/5 सभासदांनी समितीला द्यायचा आहे. समितीने 8 दिवसामध्ये समितीची बैठक घेऊन विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्याचा निर्णय घ्यायचा आहे. विशेष सर्वसाधारण सभेपूर्वी आर्किटेक्टची नेमणूक करण्यासाठी किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट नेमण्यासाठी निविदा किंवा कोटेशन मागून घ्यायचे आहेत आणि त्या कोटेशनला विशेष सर्वसाधारण सभेमध्ये मंजुरी द्यायची आहे. विशेष सर्वसाधारण सभेमध्ये आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, म्हणजे पारदर्शकतेच्या दृष्टिकोनातून पुनर्विकास प्रस्ताव आणि पुनर्विकासाची जी काही माहिती असेल ती सर्व माहिती इंटरनेटवर संकेतस्थळ तयार करून सर्व सभासदांना त्याचा ॲक्सेस देणं अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे पारदर्शकता अधिक राहणार, प्रत्येक सभासदाला प्रकल्पामध्ये काय चालू आहे पुनर्विकासाच्या बाबतीमध्ये हे माहीत राहणार, समितीला वारंवार विचारण्याची गरज पडणार नाही. त्यामुळं हे संकेतस्थळ तयार करण्याचं जे सूचना आहे अत्यंत रास्त योग्य आहे, तुमच्या हक्कांचं संरक्षण करणारे आहे. त्यामुळे कुठल्याही संस्थेने संकेतस्थळ तयार न करण्याचा निर्णय घेणं म्हणजे स्वतःच्या पायावरती दगड मारून घेण्यासारखं आहे.